आपण रोज या ठिकाणी दोन गाड्या सोडत असता, परंतु आज या ठिकाणी झेंडा आहे, नऊ गाड्या आहेत, अठरा बैल, अठरा सुट्टी मेकर आणि त्यांचे असंख्य हितचिंतक आणि झेंडा पंच फक्त एक आहे. त्यामुळे आपण आपली या जागेवरती आपण गाडी व्यवस्थित उभा करा. परत सुटला मी हल्लो होतो, मला लक्ष नव्हतं, परत कुठली सबब चालणार नाही याची नोंद घ्यायची आहे. एक ते पाच खाली पळाय गेला. सात ते पंधराचे बैलगाडी मालक गाड्या झोपा. सात ते पंधरा वाले वेळ्याबाई दादा पेरे गाड्या झोपून तयार राहायचं आहे. सात ते पंधरा वाले गाड्या झोपा.
सोडा, एक सोडायचा आहे. घ्या गती घ्या. आसिबाई सलीमबाई पहिला गट सोडायचा या मैदानातला. एकला या ठिकाणी बराच वेळ लागायला लागलाय. सोडा गाड्या सोडा. अय वळवळ करणार. करा गाड्या उभ्या करा. सोडा गाड्या सोडा. हल्ला एक थांबला की एक हलायला लागलाय.
साऊंड सिस्टीम वाले थोडीशी साऊंड सिस्टीम लावून घ्या. वळवा आसिफ भाई सलीम भाई गाड्या वळवा.
वळलाय गट, परंतु बैलगाडी मालकांची खाली चुळबुल चालू आहे.
पहिलाच गट आहे आणि मुंबई भागाला तीन फेऱ्याचं मैदान नवीन आहे, त्यामुळे थोडीशी चुळबुळ होणार. बैलगाडी मालक आपण या ठिकाणी सहकार्य करा. खाईनं फोन येतोय, खाली आवाज पोहोचत नाही म्हणून.
आसिबाई काय व्हायला लागले. सोडा पहिला गट सोडा. घ्या गती घ्या. एकला या ठिकाणी बराच वेळ लागायला लागला. वेळ लावून चालणार नाही. सोडा गाड्या सोडा. सांडवाले काय झाले बघा हो. एकदाच काय असेल ते क्लिअर करून घ्या.
हॅलो हॅलो हॅलो.
अय वळवळ करणार. आव करणार गाड्या उभ्या. पहिल्या गटाला या ठिकाणी दहा मिनिटं वेळ गेला. छप्पन्न गट आहेत या मैदानातले. मागे या ठिकाणी पावसाचं वातावरण व्हायला लागले. करा आपण झेंडेवाल्या साह्य.
निसर्गानं संधी दिली, त्या संधीचं सोनं बैलगाडी मालक आपण केलं पाहिजे. करा गाड्या उभा करा, गाड्या सोडायचा प्रयत्न करायचा आहे.
हॅलो,
आवाज का कमी आला हो? सर्वच कमी झालं बघा. हॅलो हॅलो, लिमिट गेला का?
सोडा पहिला गट सोडा. अय सुट्टी मेकर करा, गाड्या उभ्या करा.
जय तांडोबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान karjat केसरी दोन हजार पंचवीस. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, पहिला गट वळला, पहिला गट विजेता कोण काही क्षणाचा अवधी. गाड्या सोडा, झेंडा पंच बराच वेळ लागतोय, गाड्या सोडायचा प्रयत्न करा.
एक थांबला की एक हलाय लागलाय, हल्ला तर एक. अहो बैलगाडी मालक करा, गाड्या उभ्या करा.
निशाणी पंच
अय बॅरिकेड वरती पालत पडलेले बॅरिकेड कलाय लागले पुढल्या बाजूला.
एकदा समजून सांगा, दुसऱ्यांदा संधी द्या, तिसऱ्यांदा झेंडा टाकून द्या, जे काय असेल ते वर पंच बघतील. आपण वेळ लावत बसू नका बैलगाडी मालक, आपणही सहकार्य करा.
आसिफ भाई, सलीम भैया घ्या गती घ्या.
पाव पावतीची कुठल्याही प्रकारची गरज नाही. दोन दिवस आयोजकांनी गट काढलेत, त्यामुळे आपलं नाव कुठं निघलंय, आपण गाडी कुठं हाणणार आहे, कोणाच्या नावावरती हाणणार आहे, हे आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये फीड झालंय. त्यामुळं कुठल्याही प्रकारची पावतीची गरज नाही. फक्त आपण ज्या नावावरती पळणार आहे ते नाव लक्षात ठेवा आणि विकणाऱ्यानं पण नाव एकालाच विका, कारण आज सकाळचा रेट आहे प्रत्येक पावतीला या ठिकाणी सात हजार रुपये.
सात.
दहा झालं का? कधी काय होईल सांगता येणार नाही. रात्री साडे दहा वाजता फोन आला, एका पावतीला सात हजार रुपये देतो, फक्त मला पावती द्या. आणि सकाळी त्या पावतीची रक्कम झाली दहा हजार रुपये.
अय वळवळ करणार.
बैलगाडी क्षेत्र कुठं पोचलं बघा. इतक्या दिवस या ठिकाणी नोंद चालू होती, बैलगाडी मालक करू आपण नोंद, परंतु आयोजकांची नोंद पाच दिवस आधी पूर्ण झाली आणि त्या दिवसापासून या ठिकाणी आयोजक मध्ये लॉट काढायचे आहेत.
सुटला गडे क्रमांक या मैदानातला एक सुटला.
जय तांडोबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं कर्जतकरांचं भव्य दिव्य मैदान. पहिला गट, पहिला गट विजेता कोण? लढत चालू आहे.
लढत चालू दोघात कोण होतोय पहिला बैलगाडी मालक सीमेला पात्र.
नऊ गाड्या, नऊ गाड्यामध्ये लढत चालू आहे. अलीकडे सुंदर असे घरचा साथ पळतोय, अतिशय सुंदर.
लढत झाली दोघात, परंतु शेवटला बाजी मारली.
ज्या गाडीनं
हो, मागणं गाडी आले बघा हो.
इतिहास घडवला एकविरीच्या मैदानामध्ये, असा तोच साज या ठिकाणी पळाला.
गडे क्रमांक एक चा निकाल. दोघात या ठिकाणी सुंदर असे लढत झाले, त्या लढतीचा निकाल आहे सुमित.
तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ओम साई ग्रुप बाजीराव सरकार कोणंबे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
हो.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भूपतराव कडाव karjat, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी सिकंदर पळाला आणि त्यांच्याबरोबर तेजाभाई
त्याच्यासोबत पाहिला ओम साईराम प्रसन्न आकाश संभाजी खडे आणि कल्पेश मोशे उकुलकरांचा सम्राट.
सम्राट.
सुंदर गाडी पळवली सम्राट आणि सिकंदरची गाडी, गाडी सेमीला पात्र.
वळवा या मैदानातला गड क्रमांक दोन वळवायचा आहे. एकला जयशंकर प्रसन्न तेजस प्रवीण देशमुख जीवली karjat, दोन वरती जय वेताळे देव प्रसन्न प्रज्योत सेठ जाधव कारळेवाडी, तीन वरती राजा जयवंत सोनवले पिंपोळे, चार वरती समीर शेठ भोईर देवराज ग्रुप कोंदिवडे जय मसोबा प्रसन्न अविनाश पवार चिकडोली पनवे चिकडोली, पाच वरती ओम वलाई माता प्रसन्न सिद्धेश नंद्रा सेठ मुंगा.